ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
सातारची चवदार ओळख राज पुरोहित. विसावा नाका, पोवई नाका, राजपथ, कदमबाग, सदर बाजार, सातारा. या व्यतिरिक्त आमची कुठेही शाखा नाही.
महाराष्ट्र शासनानं जे शेतकऱ्यांच्या ऊसामध्ये 15 रुपयाची कपात करण्याचे ठरवले, त्याला शेतकरी संघटनेचा, ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा 100% विरोध आहे. हा निर्णय जर तुम्ही आमच्यावरती लादला तर आमची दिवाळी अंधारात झाली तर तुमच्या घरी शिमगा केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. हा मागचा इतिहास लक्षात ठेवा. आम्ही दिवाळी तुम्हाला सुखानं खाऊन देणार नाही. त्यामुळं एक पैसासुद्धा आम्ही ऊस उत्पादक देणार नाही. तुम्हाला जर पैसे गोळा करायचे असतील तर 70,000चा घोटाळा अजितदादांनी केला, ते पैसे वर्ग करावे. देवेंद्र फडणवीसांच्याकडे जे काही बेहिशोबी आता पैसे आहेत ते त्यांनी वर्ग करावे. तुम्ही उठलं सुटलं शेतकऱ्यांच्याच उरावर बसायचं. यावर्षी आम्हाला 3555 रुपये एक रकमी FRP ही केंद्र सरकारनं दिलेला, आम्हाला कायद्यानं दिलेली FRP आहे, त्याच्यात आम्ही एक रुपया कमी घेणार नाही. अजितदादांनी जे 2 किलो तांदूळ, 5 किलो गहू ही जी भीक द्यायची ही शेतकऱ्यांची चेष्टा आहे. आम्ही जगाचा अन्नदाता आहे. 72 सालच्या दुष्काळात सुद्धा आमच्या घरामध्ये मुठभर धान्य असेल तर आमच्या आया बहिणींनी ते सुपात घालून झोळीत ओतलेलं आहे. आम्ही काही भीक मागणाऱ्याची अवलाद नाही, आम्ही अन्नदाता आहे, जगाचे पोशिंदे आहे. अगदी जनावरापासून माणसापर्यंत सगळ्यांना आम्ही सगळ्यांचं जगवू शकतो. जर निर्णय डोळ्यासमोर ठेवा की एक दिवस जर असा आला की शेतकऱ्यांनी 2 वर्ष जर नाही केला पेरा तर खाल काय धतुरा, सगळं नोटा मोजून कारखाने मोडून खाता येणार नाहीत. हे राज्यकर्त्यांनी लक्षात ठेवावं. नेपाळची परिस्थिती आता बघितली, ही वेळ आणू नका. एक दिवस शेतकऱ्यांच्या पोरांना हातात दांडकी घेऊन तुमच्या मागं लागायला लागेल.
जिल्हा मध्यवर्ती बँकेला 365 कोटी रुपये नफा झालाय. दिवाळीच्या अगोदर तुम्ही जे हे बँकेची रंगरंगोटी चालली, बँकेच्या मध्ये थाळी 1600 रुपयाची, 600 रुपयाच्या थाळी, तुमच्या बापाची मालमत्ता नाही, ही सर्वसामान्य शेतकऱ्याची बँक आहे. दिवाळीच्या अगोदर शेतकऱ्यांच्या खात्यावर 10,000 रुपयाची मदत जमा करा, नाहीतर आम्हाला बँकेच्या समोर आंदोलन करायला लागेल लक्ष्मीपूजन दिवशी.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. G Chem Atta Chakki, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
राज्यात न भूतो ना भविष्यती असा पावसाचा कहर झालेला आहे. शेतकरी पूर्ण उद्ध्वस्त झाला आहे. हे शेतकऱ्यांची मातीसुद्धा जाग्यावर राहिली नाही अशी परिस्थिती आहे. आणि अशा परिस्थितीत राजकारणी मात्र एकमेकावर, म्हणजे सत्ताधारी आणि विरोधक एकमेकावर फक्त आरोप आणि प्रत्यारोप करण्यावर गुंग दिसत आहेत. हे शेतकऱ्यांचं पेक्षा ह्यांच्या खुर्चीचं ह्यांना पडलं असं एक राज्यातलं चित्र आहे. आज राज्याचं जर पाहायला गेलं तर प्रत्येकाची जबाबदारी आहे की राज्यातला शेतकरी कसा वाचवायचा. जो पोशिंदा आहे, जगाचा पोशिंद्याला जर अडचणीत असताना वाचवायचा असेल तर त्याला प्रत्येकानं मदत केली पाहिजे. सत्ताधारी असोत किंवा विरोधक असोत, एकमेकाच्या खांद्यावर हात ठेवून ह्यांनी चाललं पाहिजे. हात राजकारण्यांचे नेहमीच एकमेकाच्या हातात असतात, फक्त ते जनतेला दाखवायचे नसतात, अशा स्वरूपाचं एक वातावरण आता आहे. आणि अलीकडच्या काळात त्याची फार मोठी खरं तर चर्चा सुरू झालेली आहे. आता सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेत आज जर पाहायला गेलं तर 365 कोटीचा नफा झाला, नफा झाला अशा पद्धतीची एक मोठी टिमकी वाजवली जाते आणि झाला असेल. खरं तर सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेला अनेक नाबार्डची बक्षिसं मिळाली आणि त्याचा आम्हाला अभिमान आहे. पण दोन गोष्टी आम्हाला आजही खटकतात. तर शेतकरी तुमचा अडचणीत आहे, जो तुम्ही शेतकऱ्यांची बँक शेतकऱ्यांची बँक म्हणून व्यासपीठावरून ओरड करता आणि मग शेतकरी अडचणीत आहे. पश्चिम महाराष्ट्रातली जर आज बघितली परिस्थिती तर सातारा जिल्ह्यात पश्चिम भाग जो आहे की जिकडं अति पावसाचं वातावरण असतंय आणि दुष्काळी पट्टा आहे, हा उत्तरेचा भाग आहे. ह्या दोन्ही बाजू खरं तर आज परिस्थिती अशी आहे की खरीपाचं एकही पीक आज शेतात पिकलेलं नाही. यासाठी म्हणजे घेवडा असेल, ऊस म्हणजे घेवडा असेल, तुमचं सोयाबीन असेल, तुमची नगदी पिकं कुठली आहे, बटाटा असेल, ही सगळी पिकं फार नेस्तानाभूत झालेले आहेत आणि अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना हात देणं फार गरजेचं आहे. 365 कोटी ह्या संचालकांनी उशाला घेऊन बसण्यापेक्षा त्यात आणखी 150 कोटीची भर घालावी आणि 500 कोटी रुपये आमच्या शेतकऱ्यांच्यासाठी, कारण हे अमृत महोत्सवी वर्ष आहे आणि त्याचा फार वर्षभर कालवा चालला आहे आणि अमृत महोत्सवी वर्षात शेतकरी जर अडचणीत असेल आणि शेतकरी अडचणीत असेल म्हणजे आज परिस्थिती अशी आहे की संचालकांच्या हातात अमृत महोत्सवी वर्ष, अमृत महोत्सवी वर्ष म्हणून अमृताचा कलश आहे आणि शेतकऱ्यांच्या हातात मात्र खरं तर विषाचा कलश आहे. हा विषाचा कलश घेऊन शेतकरी आत्महत्या करतायत हे ह्यांना डोळ्यानं दिसतंय. 365मध्ये आणखी राहिलेली 5-50 कोटीची त्यांनी भर घालावी. 120 कोटीचं तुम्हाला सॉफ्टवेअर घ्यायला जमतंय की जर पहिलं सॉफ्टवेअर चालत असताना दुसरं 120 कोटीचं तुम्ही सॉफ्टवेअर घेता, त्यापेक्षा शेतकऱ्यांना 10-10 हजार रुपये प्रत्येकावर खात्यावर टाका. आज ती बँकेची परिस्थिती काय अशी काय इमारतीची नव्हती, मुख्य कार्यालय जे आहे की आता कधी कोसळेल हे सांगता येत नाही आणि फार मोठी काहीतरी त्यात जीवितहानी होईल अशी परिस्थिती नव्हती, तरी देखील तुम्ही नुसत्या सुशोभीकरणावर 5-50 कोटी घालवता, त्याचा कार्यक्रम घेता का तर अमृत महोत्सवी वर्ष आहे म्हणून त्या कार्यक्रमावर तुम्ही 5-25 कोटी रुपये खर्च करता. यापूर्वी पंतप्रधान येणार म्हणून त्याच्यासाठी तुम्ही 1 कोटीची तरतूद केली होती. या सगळ्या पैशाचा जर बघितला बाजार तर शेतकऱ्यांची बँक आहे, शेतकरी बळीराजा अडचणीत आहे. अशा परिस्थितीत संचालकांनी प्रत्येक सभासदाच्या खात्यावर 10,000 रुपये द्यावेत आणि आपलं आम्ही खरी शेतकऱ्यांची बँक म्हणून चालवतो हे तुम्ही फक्त आम्ही असं असे काही वेळेला संचालक म्हणतात की आम्ही फक्त कारभारी आहोत, ही खरी तर बँक शेतकऱ्यांचीच आहे. शेतकऱ्यांची बँक हे दाखवून द्यावं की बाबा ही शेतकऱ्यांची बँक आहे. आणि मी शेतकरी संघटनांना आवाहन करतो की शेतकरी संघटनांनी ह्यात उतरावं आणि बळीराजाला ह्या संकटातून वाचवावं. कारण स्वाभिमानी शेतकऱ्या त्या काळात असतील, आमचे गोडशांना होते त्या काळापासून मी नेहमी सांगतो की स्वाभिमानी शेतकरी राजू शेट्टीच्या खाली लढली, अण्णाने 149 गुन्हे अंगावर घेतले त्या काळात. त्या काळात जर ह्यांनी आंदोलन केलं नसतं तर शेतकऱ्यांचा आज 3000 3200 3500 दर तुम्हाला दिसला नसता, ह्यांनी 1500 ते 1600 दरच दाखवला असता. कारण हे जे बँकेचे सॉरी कारखान्यांचे जे संचालक आहेत किंवा कारखानदार चालवणारे आहेत, हे फक्त ऊसापासून फक्त साखर बनती एवढंच बाजारात सांगितलं जात होतं. पण शेतकरी संघटनांनी आजपर्यंत साखरेपासून म्हणजे ऊसाचा आपण खरं तर नारळाला कल्पवृक्ष म्हणतो त्याच पद्धतीचा ऊस हा कल्पवृक्ष म्हणला पाहिजे, कारण त्याची पाचटसुद्धा वाया जात नाही अशा पद्धतीची परिस्थिती आहे. ऊसापासून अनेक पदार्थ बनवले जातात आणि ते सगळे मॉलेसिस असेल, तुमचं इतर पदार्थ असतील, हे बनवले जातात आणि हे महागडे असतात आणि हे दाखवले जात नाहीत. म्हणून आज शेतकरी संघटनांनी त्या काळापासून आजपर्यंत, म्हणजे अण्णा आजसुद्धा लढतायत, खरं तर आजपर्यंत लढले म्हणून शेतकऱ्यांनाही याची जाणीव झाली. पण हे करत असताना संचालकांनी आज शेतकरी अडचणीत आहे, जिल्ह्यातला शेतकरी अडचणीत आहे, जिल्हा बँकेनंच मदत करावीच, पण या बँकेत जे संचालक आहेत ते बहुतांशी आमदार आहेत, त्यातले बरेचसे मंत्री आहेत, त्यांनी देखील वैयक्तिक मदत करून जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना मदत करावी असं माझं प्रामाणिकपणे आणि ठाम म्हणणं आहे.